हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर सगळ्या ताईदादांनी नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट वगैरे करत जा. तर चला, आता मी सकाळची सुरुवात केलेली आहे. तर सकाळी घरात आपल्या ऊन येऊ नये जास्त आणि गरम होऊ नये, त्यासाठी मी दारं खिडक्यांना पूर्ण पडदे लावून ठेवत असते. आणि कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल पडदे धुण्याचा, तर पडदे आपण कसे धुवायचे आहेत मशीनमध्ये त्याचा कालच व्हिडिओ टाकलेला आहे. तर ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी तो व्हिडिओ नक्की पहा, का तर खूप युजफुल होणार आहे तो व्हिडिओ. का तर आपले जे पडदे असतात तर ते पडदे धुण्याची एक ट्रिक असते, त्यामुळे आपले जे पडद्यांना रिंग लावलेले असतात स्टीलच्या वगैरे, तर त्या खराब होत नाही. त्यासाठी कालचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो ज्यांनी पाहिला नाही त्यांनी नक्की पहा आणि कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तर चला, स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आणि आज मी फक्त सांबर भात आणि चपाती बनवलेली होती, जास्त काही नव्हतं बनवलं. का तर जास्त आता उन्हाळ्यामध्ये स्वयंपाक जेवणाची इच्छाही होत नाही कोणाची, पण तरीसुद्धा आपल्याला स्वयंपाक हा करावाच लागतो. तर चला, आता माझा चाललेला होता स्वयंपाक, तर चपाती बनवून झाली होती. तर परीच्या आणि माझ्या गप्पा चालू असतानाच की मध्ये चहा पाणी आमचा झाला आणि त्यानंतर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे. तो होता रात्रीचा आणि मला काही माहीत नव्हतं की परी शूट करते. मला वाटलं उगाचच परी मोबाईल घेऊन शूट करण्याचा प्रयत्न करते, पण मला माहीत नव्हतं परी शूट करते. तर त्यांनी व्हिडिओ तो ॲड केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मग छान असा ब्लाऊज शिवणार आहे, कंप्लीट करणार आहे. रात्रभर ब्लाऊज शिवत बसणार आहे आज मी. आज किती पण वाजू दे, पण हा ब्लाऊज कम्प्लीटच करायचा आहे मला.
मी आणि मी असाच व्हिडिओ टाकणार तुझा असं बोलताना.
हो हो, नक्कीच टाक, चालेल ना.
<laughs>
हो हो, नक्कीच टाकू शकतेस तू परिधी.
हो, मी टाकणारच आहे आता.
हो परिधी. आणि हा ब्लाऊज मी दीड वाजता पूर्ण केला, का तर त्या कस्टमरला पाहिजे होता. त्यांना सकाळी साडेदहाचा टायमिंग दिला होता मी, तरीसुद्धा मी हा ब्लाऊज दीड वाजता कंप्लीट केला. आणि त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो दुपारचा आहे, स्वयंपाक वगैरे झाला आणि जेवण बस जेवण करायच्या अगोदर मी ब्लाऊज एक कट करून ठेवला आणि त्यानंतर जेवण झालं की लगेच मी मसाल्याची तयारी करायची आपल्याला, म्हणून मी मसाल्यासाठी कांदा कट करून वाळवून घेते. आणि आता आपल्याला मसाल्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे मी. तर आता आम्ही दोघंजणं कांदा वगैरे मी त्यांना साली काढून देते आणि किसणीने खरंच खूप सोपी ट्रिक झाली, म्हणजे सोपी पद्धतीने एकदम कांदा पातळ आणि एक एकच एकसारखा असा कांद्याचे स्लाईस पडलं होते आणि सुकायलाही जास्त वेळ लागत नाही. तर मी त्यांना खिसून म्हणजे का साली काढून देत होते आणि ते खिसून ठेवत होते आणि परी आम्हाला मोठे मोठे कांदे काढून देत होते त्यातले. तर परी पण मदत करते, पण एवढंच की कापून नाही दिलं तिने, का तर तिला साईडला बसली होती तरी तिच्या डोळ्यातून पाणी चाललं होतं, त्यामुळे तिला मी फक्त कांदे वेचून काढायला लावले, मोठे मोठे जे कांदे आहेत ते दे म्हणलं. आणि मग तिने जाऊन दुसऱ्या रूममध्ये बसली होती आणि मग मी कांदे सगळे कट करून झाले आणि मग जरा टेबलवरती बाहेर जे टेबल आहे त्यावरती मी बाहेर सुकायला ठेवले. आता दोन दिवसात सुकून जातील आणि त्यानंतर आपल्याला मसाल्याची तयारी करायची.
तर आता एक दोन दिवस ऊन दिलं तर पूर्ण असा कांदा वाळला पाहिजे, म्हणजे एकदम खळखळीत असा वाळला की मग आपल्याला ते मसाल्यात वापरायला एकदम सोपं होऊन जातं आणि मसाला टिकतोही चांगला. तर आता इथून पुढचा जी व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा आहे. तर संध्याकाळचे साडेसहा वाजत आले ते आणि परी दिवा लावण्यासाठी आली होती. तर परी दिवा वगैरे लावला आणि मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर अशीच आपली व्हिडिओ पाहत जा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.